भाऊ, शांत बस, नाही तिकडे बाजूला बसतो, समजलं का?
त्याला उचला बरं.
डिस्टर्ब होतो.
उचल, उचल त्याला.
अरे हे कोण हो? हे कोण अशी खांबळ्यावाली उभी आहे? हा कायचा सामान मला कोणी सांगत का?
बर, मीच आता तुम्हाला सगळ्यांना समजून सांगते. या बॅगेमध्ये ना नवीन कपडे. आणि त्यांचं आणि माझं लग्न आहे की नाही, तर त्या लग्नामध्ये तुम्ही हे सगळे तुम्ही लोक ना असे घाणेरडे दिसू नयेत म्हणून कपडे पाठवले.
काय दिसू नये आम्ही?
घाणेरडे दिसू नयेत म्हणून.
हे झाली माझी उजव्या हाताची बत्ती. आणि तुला सांगून ठेवतो बाई, मी डाकोरा हाव डाकोरा. हे डाक्या हाताची पडेल ना, तुझी पुरीची पुरी बत्तीशी बाहेर पडाल. मी मगापासून तुझे नखरे पाहतो बाहेरून. मला का काहीच समजत नाही म्हणलीस का? का आमच्या घरचे तुला बैल बुद्धी वाटले? अरे तुम्हाला तुमच्या श्रीमंतीचा एवढा माज आहे ना, तर त्या माझ्या भावाले, त्या माझ्या भावाले सांग, हा तुझा बारदाना जसा पाठवलास तसा घेऊन जा म्हणा. तो कायचा भाऊ, तो तसा आता फळाचा बैल झालाय. तो म्हणतेत ना, बायकोचा झाला बैल आणि बायको म्हणाल तसाच होईल. तर का केल्या तुम्ही लगन जोडल्या, ठीक आहे, चांगल्या केल्या. त्या माझ्या माईले विचारल्या, त्या माझ्या भावाला विचारल्या, आम्ही तुमच्या लग्नात येऊ. जाऊन आम्ही तुमच्या लग्नात येऊ, पण येऊ आम्ही आमच्या अवतारातच. मग पाहतो, मग पाहतो ते तर आम्हाला कोण रोखते तर. आणि समजा, समजा कोणी आमच्या फंदात पडला, तर हे माझी कुऱ्हाड वाजवलीच राहते. जो कोणी, जो कोणी आमच्या फंदात पडल ना, नाही त्याच्या तंगड्या तोडून जर हातात दिले ना, तर नावाचा शंकर नाही, शंकर. तेव्हा हा तुझा बारदाना उचल आणि निघ इथून. कुठे गेला? कुठे गेला तो तुझा पुंडऱ्या बॉडीगार्ड? बोलव त्याला, बोलव, बोलव. ए, इकडे. हा, उचल आणि निघ इथून. नाही तर हा तुझ्या पुरा झालर पुरा उतरवतो. चल उचल. का नाव का म्हणलीस तुझं?
सावरी भंडारी.
सावरी. सावरी असशील, नाही तर फावरी असशील. मला काही करायचं नसे. मी हातपाय धुवून यायच्या आत तो जसा गेला, तूही निघ. नाही तर तुला माझं नाव माहीतच आहे.